गोदावरी नदीच्या पाण्याच्या गुणवत्तेवर नाशिक काँग्रेसची शंका, फेरतपासणीची मागणी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळानं नुकताच गंगा गोदावरी नदीच्या पाण्याचा जानेवारी ते डिसेंबर 2024 या कालावधीतील अहवाल सादर केला. या अहवालात गोदावरीचे पाणी पिण्यायोग्य असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र या अहवालावर संशय व्यक्त करत नाशिक शहर काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलानं गोदावरी नदीच्या पाण्याची फेरतपासणी करून अहवाल नाशिककरांसमोर सादर करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात काँग्रेसकडून उपप्रादेशिक अधिकारी, प्रदूषण नियंत्रण महामंडळ, नाशिक यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की गोदावरी नदीत नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतून अनेक ठिकाणी ड्रेनेजचे पाणी थेट नदीत मिसळलं जात आहे. त्यामुळे नदीच्या पाण्याची गुणवत्ता गंभीर स्वरूपात बिघडली असून तरीही प्रदूषण नियंत्रण मंडळानं सादर केलेला अहवाल खोटा वाटतो असा काँग्रेसनं म्हटलंय. निवेदनात पुढे नमूद करण्यात आलेलं आहे की दक्षिणेकडची काशी समजली जाणारी गंगा गोदावरी माता ही नाशिक शहरातून पुढे जाते. गोवर्धन गाव ते ओढ्यापर्यंत अनेक ठिकाणी नाल्याचं पाणी थेट नदीत मिसळतंय. अशा ठिकाणांवर कारवाई होणं अपेक्षित असून महानगरपालिकेला यासाठी नोटीस देऊन दंडात्मक कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र अद्याप तसं दिसून आलेलं नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळानं अहवालात नोंदवलेल्या पाण्याच्या गुणवत्तेवरही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. अहवालानुसार गंगापूर धरणातील पाणी 12 महिने स्वच्छ असल्याचं सांगितलंय. रामकुंड परिसरात जुलै महिन्यातच पाण्याची गुणवत्ता चांगली असल्याची नोंद आहे. अमरधाम, हनुमान घाट, तपोवन, गोदावरी, कपिल संगम बंधारा, सायखेडा अशा विविध ठिकाणी काही महिन्यांपुरतीच गुणवत्ता चांगली असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार हा अहवाल कुठंतरी संशयास्पद असून प्रत्यक्षात नागरिकांनी अनुभवलेली पाण्याची परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत पुन्हा नमुने घेऊन गोदावरी नदीच्या पाण्याची गुणवत्ता तपासावी व नाशिककरांसमोर सत्य अहवाल सादर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनादरम्यान नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, काँग्रेस सेवा दलाचे शहर अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, विजय पाटील, गौरव सोनार, संतोष हिवाळे, संदीप वाघ, इम्रान अन्सारी, शेबाज मिर्झा, सिद्धार्थ गांगुर्डे, अशोक लहामगे, अरुण जाधव, उमेश चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने प्रदूषण नियामक महामंडळाला आज एक निवेदन सादर केलं आहे. गंगा गोदावरीच्या पाण्याची फेर तपासणी व्हावी याकरता हे निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी या MPCBच्या माध्यमातून एक अहवाल नाशिककरांच्या समोर आला आणि नाशिकच्या गंगा गोदावरीच्या रामकुंडा परिसरातील पाणी हे पिण्याच्या योग्य आहे असा अहवाल जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 या काळात या पाण्याचा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीचा पिण्याच्या जोगे योग्य आहे असा अहवाल जाहीर करण्यात आला. खरं तर हा अहवालच संशयास्पद आहे. नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो की लोकांसमोर हा प्रश्न त्यांनी मांडला, कारण की आज आम्ही त्याच गंगा गोदावरीचं रामकुंडाच्या परिसरातील पाण्याची बाटली आत्ताच नियमाला प्रादेशिक अधिकाऱ्यांना आम्ही ती सुपूर्द केलेली आहे. आणि काय पाण्याची अवस्था आहे, तुम्ही लोकांच्या जीवाशी कसं खेळता आहे, त्या पाण्याची अवस्था इतकी वाईट आहे की ते पाणी पिलं तर लोकांना आजार होतील, परंतु चुकीचे अहवाल, संशयास्पद अहवाल जाहीर करून नाशिकच्या नागरिकांची जी दिशाभूल केली जाते त्याबद्दल आज आम्ही प्रदूषण नियामक महामंडळाला निवेदन सादर केलेलं आहे. ताबडतोब पाण्याचे परत पुरावे घ्यावे, परत नमुने घ्यावे, ते तपासावे आणि खरा अहवाल लोकांसमोर, नागरिकांसमोर सादर करावा म्हणून निवेदन दिलेलं आहे. हा जर एका आठवड्यात जर हा आला नाही अहवाल नागरिकांसमोर या पाण्याचा, तर याच्या पुढचं आंदोलन उग्र होईल, कारण हे लोकांच्या जीवाशी खेळण्याचा ही जी प्रयोग आहे, ही त्यांच्या जे प्रयोगशाळेमध्ये हे चालू आहे, हे अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे याच्या पुढचं आंदोलन अतिशय प्रखर होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.